नमस्कार मी प्रतिमा शिंदे मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करते नरसी ते बिलोली रोडवर तळणी गावानजीक रोडवरून पावसाचे पाणी जात असल्याने रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांनी संभाव्य दुर्घटना घडू नये म्हणून सदर रस्त्यावरील वाहतूक ही बंद केली आहे देगलूर तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात पुन्हा आभार फाटले बहुतांश भागाचा जनसंपर्कही तुटला आहे लेंडी व निजाम सागर जलाशयाचे दरवाजे उघडल्यामुळे देगलूर तालुक्यातील शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे जनजीवन विस्कळीत झाले आहे नागरिकांनी स्वतःच राहून काळजी घ्यावी व स्वतः व जनावरांना घेऊन तिथे आपली सुरक्षा बाळगावी कारण नसताना घराच्या बाहेर पडू नये असा इशारा खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी दिला आहे आज नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे प्रत्येक गावामध्ये पाणी नाले ओव्हरफ्लो झाल्यामुळे येत आहे मी नागरिकांना नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण गावातल्या जे उंच ठिकाण आहे त्या सुरक्षितस्थळी सर्वप्रथम आपण जावं जी काही आपली लोक शेताकडे असतील जनावर असतील ते आपण लवकरात लवकर हल हलवावं कारण मोठ्या प्रमाणात सर्व दूर पाऊस महाराष्ट्रामध्ये आहेत तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणात कालपासून अतिवृष्टी होत असल्यामुळं संपूर्ण उमरी धर्माबाद देगलूर मुखेड आणि नायगाव या पूर्ण तालुक्यामध्ये बॅकवॉटरचं पाणी येत आहे आपण बघू शकता की कशा प्रकारे आ, नदी नाले हे ओसंडून या ठिकाणी वाहत आहेत रोड लगत आज मी मांजरम या ठिकाणी जात असताना कोलंबिया आणि मांजरमचा नाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे सर्व रस्ते बंद झालेले आहेत आणि मी परत एकदा संपूर्ण नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण सतर्क राहा जागरूक राहा सुरक्षित स्थळी आपण जावं आपण बघू बघू शकता की कशा प्रकारे हे पूर्ण शेतामध्ये पाणी येत आहे संपूर्ण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं मिळत आहे आणि आपण सर्वांनी काळजी घ्यावी मी कलेक्टर साहेबांनाही बोललेलो आहे प्रशासनालाही सूचना केलेल्या आहेत की त्वरित जे काही प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना गावात जाण्याच्या सूचना कराव्यात आणि आपल्या प्रशासनाने आपली सूत्र लवकरात लवकर हलवावी एवढी सूचना प्रशासनाला मी केलेल्या अशाच वेगवेगळ्या वेग बातम्यांची माहिती मिळण्यासाठी धैर्य सिद्धी जनतेच्या न्याय हक्कासाठी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया पुन्हा एकदा नमस्कार